नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही जर का सोलापूर, कोल्हापूर किंवा सातारा या जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा तुमचा कोणताही मित्र किंवा नातेवाईक जर का या जिल्ह्यामध्ये राहत असेल आणि लग्नासाठी एक चांगल्या मुलीचं स्थळ पाहत असेल ना, तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल किंवा ज्यांचं लग्न करायचं आहे ते जर काही अपेक्षित बसत असेल तर आत्ताच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचा एक व्हिडिओ शेअर केल्यामुळे त्यांचं लग्न लवकर जुळण्यास त्यांना खूप मोठं सहकार्य होऊ शकतं. तर आपण मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलगी ही मराठा कास्टमधील आहे. जन्म वर्ष मुलीचा आहे ते आहे 2005. उंची मुलीची आहे 5 फूट 2 इंच. मुलीचं शिक्षण हे BCom graduate झालेलं आहे आणि मुलगी आता काही कोर्सेस करत आहे. मुलीच्या कुटुंबामध्ये आई, भाऊ आणि बहीण असा त्यांचा परिवार आहे. मुलीचे वडील हे वारलेले आहेत. मुलीचं कुटुंब हे कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यामध्ये स्थायिक आहे. त्यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा हा तुम्हाला होतो की आपण जे व्हिडिओज घेऊन येतो ते व्हिडिओज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि तुम्ही जर का ते व्हिडिओ लवकर पाहिले तर नक्कीच तुमचं लग्न लवकर जुळण्यासाठी तुम्हाला सहकार्य होऊ शकतं. आणि जर का आपले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर एक काम करा, सहकार्य करा आणि जास्तीत जास्त लोकांना आपल्या चॅनलचे लिंक शेअर करा. तर मुलीच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहूयात. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की जो कोण मुलगा असेल तो शक्यतो सोलापूर, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यामधील असावा मूळचा. मुलाचं शिक्षण हे कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएशन झालेलं असेल असंही स्थळ त्यांना चालेल. एखादा मुलगा जर का चांगली नोकरी करतोय, IT कंपनीमध्ये जॉबला आहे असंही स्थळ त्यांना चालेल. किंवा एखादा मुलगा शेती करतोय असंही स्थळ त्यांना चालेल, पण त्या मुलाला शेती जास्त असावी, किमान त्या मुलाला 10 एकर शेती असावी. त्यासोबतच त्या मुलाला काहीतरी चांगला जोड व्यवसाय असावा, शेती व्यतिरिक्त मुलाचा काहीतरी सेटल व्यवसाय असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. मुलाचं जन्मवर्ष जे आहे जास्तीत जास्त 1999 पर्यंत मुलाचं जन्मवर्ष असावं, तर अशा त्यांच्या अपेक्षा आहेत. त्यामुळे अपेक्षा तुम्ही नक्कीच बारकाईने ऐका, ऐकल्या नसतील तर परत अपेक्षा बारकाईने ऐका, कारण तुम्ही जर काही अपेक्षा बसत असाल तर नक्कीच तुम्हाला या मुलीचा बायोडाटा फोटो सुद्धा मिळेल. तुमचा जो बायोडाटा फोटो आहे तोही यांना पाठवला जाईल आणि त्यासाठी तुम्ही नाव नोंदणी करा. आपल्या नाव नोंदणीविषयी जर तुम्ही माहिती घेतलेली नसेल तर आपले हे जे दोन फोन नंबर दिसत आहेत, 8983893787 हा एक नंबर आहे आणि दुसरा नंबर आहे आपला 8446299756. हे आपले दोन नंबर आहेत. आणि आपलं ऑफिसची वेळ आहे ती आहे 10 ते 5. 10 ते 5 या वेळेमध्ये तुम्हाला या नंबरवरती फोन संपर्क हा होऊ शकतो. तुमचा जो बायोडाटा फोटो आहे तो तुम्ही व्हॉट्सअपवरती पाठवा, ऑफिसच्या नंबरवर फोन करा. नाव नोंदणीविषयी तुम्ही आजच माहिती घ्या किंवा तुम्ही थेट आपल्या ऑफिसमध्ये येऊन सुद्धा नाव नोंदणी करू शकता. ज्यांना शक्य आहे ते ऑफिसमध्ये येऊ शकतात, ज्यांना शक्य नसेल तर ऑनलाईन व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवा.
नावनोंदणी ऑनलाईन तुम्ही करू शकता किंवा ऑफिसमध्ये, आपलं पुणे येथे ऑफिस आहे, सातारा एसटी स्टँडच्या समोर आपलं ऑफिस आहे, ऑफिसमध्ये येऊन सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता. नावनोंदणी केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपवरून स्थळे भरपूर पाहायला मिळतात. आपली वेबसाईट आहे, जे मुलं ग्रॅज्युएट आहेत त्यांना वेबसाईटवरून सुद्धा स्थळे पाहायला मिळतात. आपल्याकडे मध्यस्थी सुविधा सुद्धा आहे. मध्यस्थी सुविधेमध्ये तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षेनुसार सुद्धा तुम्हाला पर्सनली स्थळे पाठवली जातात. जी तुम्ही सुविधा घ्याल त्या सुविधेनुसार वेगवेगळी तुम्हाला फी राहते. तर फी विषयी सुद्धा तुम्ही अधिक माहिती जाणून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं विवाह केंद्र हे 100% विश्वसनीय आहे. आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून कोणाची कसलीही फसवणूक होत नाही. आपल्याकडची बरीच स्थळं ही सगळी व्हेरीफाईड असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी स्वतः वकील आहे, त्यामुळे आपल्या इथून कसलीही फसवणूक होत नाही. कारण बरेच मी मुलांचे मुलींचे पालक बघतोय की चुकीच्या ठिकाणी पैसे देऊन बसतात, की माणसं तुमचे फोन उचलत नाहीत आणि रिस्पॉन्स तुम्हाला देत नाहीत. तर आपल्या इथे असं काही होत नाही. गेले 12 वर्ष झाले आपलं विवाह केंद्र काम करते. आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक मुला मुलींचे लग्न जमलेले आहेत. त्यामुळे निश्चित तुम्ही जर का मराठा समाजातील असाल आणि एक चांगला जोडीदार शोधू इच्छित असाल किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही असेल, लग्न करू पाहत असेल, मराठा समाजात असेल, तर नक्कीच त्यांना आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राची माहिती द्या. रजिस्टर विवाह केंद्र आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण 100% विश्वासाने काम करतो. आणि आपण पोस्ट केलेला कोणताही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्रत्येक व्हिडिओच्या वर तुम्हाला व्हिडिओचा नंबर दिलेला असतो. तो व्हिडिओ नंबर फक्त तुम्ही नावनोंदणी केल्यानंतर सांगा, तुम्हाला त्यांची नक्कीच बायोडाटा फोटो हे तुम्हाला मिळतील. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.